premachi gosht या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. सागर आणि मुक्ता यांच्यामध्ये आता प्रेम तर निर्माण झालेलं असतं, पण सागरला कळून चुकलेलं असतं की त्याचं प्रेम हे मुक्तासाठी घातक आहे आणि त्याने त्या दोघांच्या नात्याबाबतीत एक भयानक निर्णय घेतलेला असतो आणि त्या निर्णयामुळे मुक्ता तसेच कोळी कुटुंबियांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता सागर हा पूर्णपणे कोळी कुटुंब सोडून सिंगापूरला निघालेला असतो. सोडून निघालेल्या सागरला मुक्ता कशा प्रकारे ताळ्यावर आणणार आहे हे या ट्विस्टमध्ये पाहायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर आता मुक्ता घरी येते तेव्हा सागर हा निघालेला असतो. सागर विचार करतो की मी काय करू. त्याला सगळेजण थांबवण्याचा प्रयत्न करतात, मात्र सागर काही थांबत नाही. तो एअरपोर्टच्या दिशेने निघालेला असतो. जेव्हा मुक्ता घरी येते ती सगळ्यांना विचारते की काय झालं, सागर कुठे गेलाय? पण सागर काही थांबत नाही. तर सागरला निघता निघता इंद्रा आणि सगळ्यांनीच खूप समजावून सांगितलेलं असतं, मात्र तो कोणाचंच ऐकलेला नसतो. इथे माधवी आणि पुरू यांना काहीच कल्पना नसते आणि बापूंना पण खूपच काळजी वाटलेली असते. नंतर इंद्रा विचार करते की आता माझं काय होणार, माझ्या घराचं काय होणार. सई बाळ येते आणि सई म्हणते, खरंच माझा पप्पा मला सोडून गेला, असं कसं करू शकतो माझा पप्पा. तर इथे सगळेजण घरी सागरला कॉल करण्याचा प्रयत्न करत असतात, मात्र सागर काही जात असताना फोन उचलत नाही. मुक्ता विचार करते की नाही, हे सगळं खूप भयानक आहे आणि सागर असा विचारच कसा करू शकतात की आपल्याशिवाय त्यांचं जग आहे. आणि तितक्यातच पाठक वकील येतो आणि तो वकील येऊन मुक्ताला डिवोर्सचे पेपर देतो आणि त्या पेपर्सवरती लिहिलेलं असतं की तू माझ्यापासून डिवोर्स घे. आता हे ऐकल्यावरती ती खूपच घाबरते आणि पाठक येऊन सांगतो की सागर असं म्हणालाय की त्याचा तुला खूपच जास्त त्रास होत आहे आणि या सगळ्यामुळे तू चिंतेत असतेस आणि तुझी या सगळ्यामुळे खूपच तारांबळ होत आहे, म्हणूनच ही डिवोर्सची नोटीस पाठवली आहे. तेव्हा आता मुक्ता ते डिवोर्सच्या नोटीसची चुरगळी करते आणि म्हणते की चला मम्मी आपण निघूया, आता जिथे कुठे सागर असेल ना तिथून त्याला मी खेचून आणणार आहे आणि त्याला दाखवतेच मी की ही मुक्ता कोळी काय करू शकते. त्या म्हणते की मुक्ता तुझं अगदी बरोबर आहे, आपण तिकडे दाखवून दाखवूया त्याला कसा आहे तो, हट्टीपणा त्याचा सगळा काढूयाच, नाही तर कोयताच घेते असं म्हणून ते निघतात. आणि त्यानंतर इथे मिहीर हा त्याला फोन करण्याचा प्रयत्न करत असतो, मात्र आता एअरपोर्टवरती सागर पोचलेला असतो. आता ज्या ठिकाणी सिंगापूरसाठी फ्लाईट असते त्या ठिकाणी तो पोचत असतो, त्याचं डिपार्चर सुरू असतं. त्याच वेळेला खाली पप्पा असा एका मुलीचा आवाज येतो. तो खाली बघतो तर इथे एक मुलगी आणि तिचे वडील असतात. दोघंही एकमेकांचा हात अगदी हातात धरून चालत असतात. त्याच वेळेला त्याला सईची खूपच आठवण येते. तो विचार करतो की माझी सई माझा काय विचार करत असेल, मी तिला सोडून निघालोय. त्याच्या डोळ्यामध्ये पाणी यायला लागलेलं असतं.
पण तो म्हणतो की नाही, काही झालं तरीही मला माझ्या मनावर दगड हा ठेवलाच पाहिजे. तर आता मुक्ता म्हणते की मम्मी चला आपण लवकर गाडीने निघूया. तितक्यात निघत असताना सई रडायला लागते. ती म्हणते की मुक्ताई तू माझ्या पप्पांना घेऊन येशील ना गं? तेव्हा मुक्ता म्हणते की हो बाळा, अजिबात घाबरू नको. तेव्हा इंद्रा म्हणते की सई बाळा घाबरायचं नाही, मी आहे ना तुझ्या मम्मीबरोबर, मग घाबरूच नको. मुक्ताई आणि मी येऊ जाऊन ना तुझ्या पप्पाला घेऊनच येतो, बघ कसा सोबत आणतो त्याला ते. तेव्हा मग लक्की म्हणतो की काळजी करू नको बहिणी, मी आहे इथे तुझा. तेव्हा मग आता लक्कीही येत असताना ती म्हणते की नको, कोणी नको, मी येते. त्यावेळेला आता बापू म्हणतो की चांगलेच कान पकडून आण त्या मुलाचे, बघ त्या पोरीची काय हाल केले ते. तेव्हा इंद्रा आणि मुक्ता दोघी निघतात. तितक्यातच आता दोघी निघालेले असताना मुक्ताने नो एंट्रीमध्ये गाडी घुसवलेली असते. तितक्यात मागून ट्रॅफिक हवालदार आणि बाकीचे सगळे आवाज करत असतात. तो गाडी थांबवत असतो, मात्र मुक्ता काही थांबत नाही. फायनली तो गाडीमध्ये आणतो आणि मुक्ताला म्हणतो की काय मॅडम, काय चाललंय काय तुमचं, चला गाडी बाजूला घ्या. आता मुक्ता म्हणते की मला माफ करा, मला हे सगळं करावं लागलं, पण माझी अडचण तशी खूप मोठी आहे हो. माझा नवरा आहे ना कायमचा आम्हाला सोडून निघालेला आहे, प्लीज आम्हाला जाऊ दे. तेव्हा हवालदार म्हणतो की मॅडम हे ना तुम्ही चांगली स्टोरी बनवली आहे, उगीचच ट्रॅफिकचे रूल तोडायचे आणि उगीच काहीतरी त्याच्या नावामागे स्टोरी बनवायची. आता मुक्ता टेन्शनमध्ये येते. तेव्हा ती म्हणते की खरंच मी असं काहीही स्टोरी वगैरे नाही बनवते, तुम्हाला कळत नाही आहे का, तुम्हाला आई बहीण आहे की नाही? जर तुमच्या घरातलं कुटुंबातली एखादी व्यक्ती निघाली असेल, समजा तुमच्याच मुलीचा संसार मोडत असेल तर तुम्ही काय कराल? तेव्हा मग आता इंद्रा पण म्हणते की बरोबर बरोबर बोलते माझी सून, तुम्हाला काही कळतं की नाही? अहो माझा मुलगा माझा पोऱ्या तिकडे निघालाय बाहेरगावी कायमचं जायला आम्हाला सोडून, आणि तुम्ही काय ते करत बसलेत, जरा चला बाजूला व्हा, आम्हाला जाऊन दे, नाहीतर बघा काय करतो ते. तेव्हा मग आता तो म्हणतो की आता काही होऊ शकत नाही, तुम्ही चार्ज फाडा. मग तिच्या गयावया करण्यामुळे त्या हवालदाराचा त्याच्यावर विश्वास बसतो आणि तो म्हणतो की आता तरी तुम्हाला लवकर पोचता येणार नाही. मुक्ता म्हणते की बाराची फ्लाईट आहे, काय करायचं? तेव्हा तो घड्याळ बघतो आणि म्हणतो की चला मी तुम्हाला आता सोडतो, आणि मुक्ताला आणि इंद्राला ॲम्ब्युलन्समधून चक्क तो हवालदार सोडतो. आणि त्याच वेळेला आता हवालदाराने सोडल्यानंतर इथे सागर हा एअरपोर्टवरती असतो. त्याला टेन्शन आलेलं असतं, मी काय करू, पण मात्र त्याचे पाय हे पुढच्या दिशेने चालत असतात. आता इंद्रा म्हणते की आमचं काय होणार, आपला सागऱ्या आपल्याला भेटणार की नाही? त्याच वेळेला मुक्ता म्हणते की मम्मी तुम्ही शांत व्हा, काहीच होणार नाही, सागरला आणेन म्हणजे आणेनच शब्द आहे माझा. आणि त्यानंतर समोरच बायकोबद्दल गप्पा मारताना दोन मित्र त्याला दिसतात आणि त्याच वेळेला त्याला मुक्ताची आठवण येते, कारण मुक्ता ती डेंटिस्ट असते आणि त्या मुलाची बायको देखील डेंटिस्ट असते आणि ते सगळं त्याला आठवत असतं. जेव्हा मुक्ता ही ऑफिसला जायची आणि स्वतःची काळजी करायची नाही. त्यानंतर तिथे आता दोघीजणी जातात आणि मध्येच एअरपोर्टवरती सेक्युरिटी थांबवते आणि म्हणते की तुम्ही कुठे चाललेला आहात, इथेच थांबा, आम्ही तुम्हाला अशी जायची परवानगी देऊ शकत नाही. तर आता डिपार्चरसाठी सागर निघालेला असतो आणि त्याचं कुठेही लक्ष नसतं, तो विचार करता करता चाललेला असतो.
तितक्यात तिथे दंगा होतो म्हणून मॅनेजर येतो. मॅनेजरला पाहिल्यावरती मुक्ता म्हणते की सर तुम्ही, तेव्हा तो म्हणतो की अरे तुम्ही तर डॉक्टर गोखले आहात, डेंटिस्ट. तेव्हा तिचा चेहरा पाहिल्यावरती ते विचारतात की काय झालेलं आहे. तेव्हा ती म्हणते की प्लीज सर माझी मदत करा ना. तेव्हा तुम्ही मला ओळखलात का असं ती विचारते. ती म्हणतो की हां मग मॅडम ओळखलं तुम्हाला, मध्यरात्री तुम्ही माझ्या मुलाचे इलाज केले होते, तुमचे खूप उपकार आहेत, बोला काय करायचं आहे. म्हणते की प्लीज माझ्या नवऱ्याला थांबवायचं आहे, सिंगापूरची फ्लाईट आहे. तितक्यातच आता सगळा प्लॅन सांगितल्यानंतर जे मॅनेजर असतात आणि बाकीचे सिक्युरिटी सागरला केबिनमध्ये सिक्युरिटी रूममध्ये बोलावून घेते. तेव्हा सागर म्हणतो की हे काय प्रकार आहे, तुम्ही मला असं चेकिंगमध्ये असताना का बोलावून घेतलं? तेव्हा मोठे सिक्युरिटी म्हणतात की नाही, तुम्हाला इथे बोलावलं आहे याचा अर्थ असा की तुमच्यावरती काहीतरी गंभीर आरोप आहे, तुम्हाला फोन करून आम्ही बोलावून घेतलं, तुम्हाला आता आम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यावीच लागेल. तो म्हणतो की मी टेररिस्ट वगैरे नाही आहे, हे काय करताय तुम्ही? तेव्हा मग तिकडे ते म्हणतात की तुम्हाला सो छोटीशी पोलिओग्राफी टेस्ट द्यावी लागेल, आता त्या टेस्टमधून कळेल की तुम्ही सगळं खरं म्हणताय की खोटं. आता असं म्हटल्याबरोबर तिथे सागर हा उत्तर द्यायला तयार असतो. तो म्हणतो की विचारा मला काय विचारायचं आहे, पण माझी फ्लाईट मिस नाही झाली पाहिजे. आता असं म्हटल्याबरोबर सागरला विचारलं जातं की तुमचं नाव काय, बाकीच्या सगळ्या गोष्टी, तुम्ही कुठे काम करता आणि त्याचबरोबर तुमच्या घरातले मेंबर्स त्यांच्यावर तुमचं प्रेम आहे का असं विचारलं जातं. तेव्हा आता मुक्ता म्हणते की सर त्यांना जाऊन विचारा की पत्नीवर प्रेम आहे का. तेव्हा पत्नीवर प्रेम आहे का असं विचारल्याबरोबर सागर नाही म्हणतो आणि ती मशीन आन्सर देते की हे आन्सर फॉल्स आहे. तेव्हा मग आता लगेचच त्याला पकडलं जातं. तो म्हणतो की तुम्ही चुकीचं बोलताय, तुमचं पत्नीवर प्रेम असूनही नाही म्हणताय. मग तो म्हणतो की नाही, तुमची मशीन बरोबर नाही, माझं माझ्या बायकोवर प्रेम नाही आहे. आता तितक्यातच समोर मुक्ता येते आणि म्हणते की का तुमचं बायकोवर प्रेम नाही आहे का आणि ही मशीन खोटी आहे असं म्हणताय, आणि हे जर प्रश्न विचारलाय बायकोवर प्रेम आहे का तो फालतू प्रश्न वाटतोय तुम्हाला, बकवास वाटते. असं म्हटल्याबरोबर सागर तिच्याकडे बघतो आणि म्हणतो की काय मुक्ता तू इथे कशी काय असं म्हटल्यावर ती म्हणते की का मी कुठेही असू शकते, तुम्हाला काय वाटलं की तुम्ही चाल सोडून आम्हाला आणि मी शांत बसू? नाही, माझं नाव पण मुक्ता आहे, मुक्ता कोळी, मी तुम्हाला सोडणारच नाही अशी. असं म्हणून ती त्याच्या मागे मागे त्या डिवोर्स पेपरची चुरगळी घेऊन लागते. सागरही आता पळत असतो. तो म्हणतो की मुक्ता काय चाललंय काय, त्याच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा ती म्हणते की नाही, आता मी मात्र तुला सोडणार नाही. सागर कोळी, तुला काय वाटतं तू माझ्याशी लग्न केलंयस आणि मी तुला असंच सोडेन? आपण लग्न केलं ते सईसाठी, आपल्या दोघांमध्ये काहीही नव्हतं, फक्त सईसाठी आपण एकत्र आलो होतो, पण आत्ताही तू असं वागतोयस. तेव्हा मग तो माफी मागायला लागतो. ती म्हणते की या माफीची काहीच गरज नाही, तू आम्हाला सोडून जाऊच कसा शकतोस, मी तुझ्यामुळे बदलले, तुझ्यामुळे माझी अशी अवस्था झाली, खरं तर मी अगोदर वेगळी होते, एक चांगली मॅच्युअर मुलगी, पण तुझ्यामुळे माझ्यातली लहान मूल मला कळलं आणि मी अगदी स्वतःवर प्रेम करायला लागले, त्याचबरोबर तुझ्यावर देखील, तुझ्या फॅमिलीवर, पण तू काय केलं? तेव्हा तो म्हणतो की मुक्ता खरंच सांगतो, मला माफ कर. आता ती रडतच म्हणते की तुझ्या माफीचं लोणचं घालू का मी? तू सोडून चालला होतास ना मला, तेव्हा तुला काहीच वाटलं नाही का? तेव्हा मग आता सागर म्हणतो की खरंच मला माफ कर, मी असं पुन्हा कधीही करणार नाही. आणि हो, तू मुक्ता कोळी नाहीस तर मुक्ता सागर कोळी आहेस आणि माझ्या सईची आई आहेस. म्हणूनच तुला सांगतोय की आत्ता इथून पुढे मी कधी तुला सोडून जाण्याचं नाव देखील घेणार नाही. आता मुक्ता हसायला लागते. सागर खाली त्यांची वाट बघत असते. अशा प्रकारे आता सागरला बाहेर जाण्यापासून मुक्ताने वाचवलेलं असतं आणि मुक्ता आणि सागर यांचा संसार हा प्रेमाने नव्याने फुलणार असतो. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.